प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे हाल बेहाल. वसतिगृहाचे व बसस्थानक परिसरातील नालीचे पाणी पात्रीकर कॉलनीतील लोकांच्या घरात. चांदूर रेल्वे नगरपरिषदेचा कारभार हा मागील काही वर्षांपासून प्रशासनाच्या हातात असल्याने नागरिकांना मोठा त्रास होत आहे. तक्रार दिल्यानंतर दखल घेऊन समस्यांचे निराकरण करण्यासाठी कुणीही जबाबदारी अधिकारी नगरपरिषदमध्ये उपस्थित नाही. शहरातील वसतिगृहातील तसेच बसस्थानक परिसरातील संपूर्ण घाणीचे दूषित पाणी पत्रिकर कॉलनीतील नागरिकांच्या घरात घुसत असून जनतेचे आरोग्य धोक्यात येत आहे. परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम व नगरपालिका प्रशासनाकडे समस्या सोडविण्यासाठी निवेदन दिले. सदर घाणीचे दूषित पाणी हे वनविभाग समोरील नाली व्यवस्थित नसल्याने व साफसफाई न केल्याने लोकांच्या घरात शिरत असलेल्या दृश्य आपण Satya Kranti News चॅनला परिसरातील नागरिकांनी पाठविलेल्या व्हिडिओद्वारे पाहत आहे. तरी नगरपरिषद व सार्वजनिक बांधकाम विभागाने जनतेच्या समस्यांकडे जातीने लक्ष देऊन निराकरण करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सदर निवेदनातून नागरिकांनी दिला आहे.